नमस्कार, माझं शेत शिवारमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि अं, शिवार कोणता आहे सर या?
हे डोम डुबेरे.
डोमडुबे आज आणि सिन्नरमध्ये ना येतं ना?
सिन्नरमध्ये.
आणि हा किती दिवसाचा कांद्याचा प्लॉट आहे तुमचा?
हा जवळजवळ पन्नास दिवसाचा.
पन्नास दिवसाचा. आणि फुल पावसातला आहे का ज्यावेळेस अं, रोप
फुल पावसातला. सुरुवातीला पाऊस आलता आणि नंतर बी एवढा पाऊस होता का अर्धा दिवस एवढा पाऊस का पार कांदे जायबंदी झाले ते, मुळी त्याची सडून गेली होती.
हं, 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 हं. अच्छा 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 अच्छा. रोप वगैरे समजा जे यावेळेस लोकांचे जमले नाही किंवा बरंचसं नुकसान झालेलं आहे.
रोपं जमलेच नाही त्याच्यात, अं, जेवढे रोपं जमलं आमचं तेवढ्यामध्ये एवढं लागलं.
हं, हं, हं. आणि नेमकं त्या पावसाच्या पिरियडमध्ये तुम्ही स्प्रे वगैरे काय करायचे मग? स्प्रे पाऊस भरपूर झाला तर पर्याय काय होता तुमच्याकडं?
पर्याय काय नाही, असेच किरकोळ औषधं इकडून आणायचे, फवारायचे.
हं.
जेव्हा हे भेटले तेव्हा यांनी मला सांगितलं तुमचा कांदा मी बनवून देतो.
हां हां. हं, हं, हं.
मग त्यांनी औषधं दिले, फवारे.
काय काय मारलं आहे तुम्ही त्यावेळेस?
त्यांनी कसदार दिलं तर जीपोर दिलं तर पाण्यातून सोडायला, गूळ टाकायला लावला दोन किलो आणि पाण्याद्वारे रिमझिम आणि व्हायरोकेअर याचा वरून स्प्रे मारायला लावला.
हां हां. हं, हं. आणि रिमझिम वायर केलं त्याच्यावर.
त्याच्यामुळं काय झालं, मुळी बी खालून सोडल्यामुळं मुळी बी वाढली, मुळीचं प्रमाण, आणि जे वाकडे वेल होते ते सरळ झाले, कलर बी एकदम टाकाटक.
हं, हं. म्हणजे बा एवढ्या वातावरणात पावसात लोकांचे कांदे गेले, त्याच्यात तुम्हाला आज काही ना काही समाधान वाटतं का बा आपला आज काही का असून आपला कांदा टिकून आहे बुवा?
समाधान, भरपूर समाधान आहे. महत्त्वाचा कलर कलर टिकून राहिला आणि कांदे व्यवस्थित दिसायला लागले, नाही तर असे पिवळसर दिसायचे सुरुवातीला.
हं, हं, हं. आणि आणखी अजून वाढ वगैरे भरपूर होईल याची.
वाढ बी अजून होईल.
नाव आपलं?
शरद वामने, शरद कारभार वामने, डुबेरे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.